Dhule महानगरपालिकेने केलेली जाचक करवाढ तात्काळ रद्द करावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन करत थेट महासभेत धडक दिल्यानं सभागृहात एकच गोंधळ पाहायला मिळाला.
धुळे महापालिकेत सत्ताधाऱ्यांच्या कार्यकाळातील अखेरची महासभा महापौर प्रतिभा चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली सुरू झाली असून सभेपुढील विषयांवर चर्चा सुरू असतानाच मनपा इमारतीबाहेर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, प्रदेश उपाध्यक्ष सारांश भावसार, रवींद्र आघाव आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या इतर पदाधिकाऱ्यांनी वाढीव घरपट्टी विरोधात आंदोलन सुरू केले आहे. मनपा बाहेर सुरू असलेले हे आंदोलन थेट सभागृहापर्यंत पोहोचले. पाहता पाहता आंदोलक पदाधिकाऱ्यांनी महासभा सुरू असतानाच घोषणाबाजी करत सभागृहात प्रवेश केला. परिणामी महासभेत व्यत्यय निर्माण झाला. सभागृहातील सदस्यांनी आंदोलकांना थांबविण्याचा प्रयत्न केला, मात्र आंदोलकांनी थेट महापौरांच्या आसनापर्यंत मजल मारली. प्रचंड आरडाओरडा, घोषणाबाजी असे वातावरण निर्माण झाले होते. महापालिकेने वाढीव घरपट्टी तात्काळ रद्द करावी अशी मागणी यावेळी आंदोलनकर्ते करत होते. अशा परिस्थितीत बंदोबस्तावर असलेल्या पोलिसांनी धाव घेत आंदोलकांना आवरण्याचा प्रयत्न केला. दरम्यान काही काळानंतर महासभा पुन्हा सुरळीत झाली. या प्रकरणी प्रशासनाकडून आंदोलकांवर कायदेशीर कारवाई होण्याची शक्यता आहे.
रीतसर महासभेमध्ये यांना दुसरा अल्टिमेटम म्हणून सनी आलो होतो की जेणेकरून वाढीव घरपट्टी जी आहे ती रद्द करण्याबाबत यांना आम्ही पहिले निवेदन पण दिलेलं आहे. महानगरपालिका इतकी उदासीन आहे की 11:30 10:45चा टाईम आहे, 11:45 वाजेला महासभा चालू होते. नगरसेवक आणि पदाधिकारी आणि इतर पदाधिकारी हे किती धुळे शहराच्या कामाच्या लायकीचे आहेत याचा विषय धुळेकर जनतेने आता जाणून घ्यायला पाहिजे की जो ठराव विखंडित करून शासनाला पाठवता येऊ शकतो आणि शासनाकडनं तो मंजूर करून ही घरपट्टी रद्द होऊ शकते. आजच आपल्या खानदेश मैदानच्या बांधवांनी लिहिलंय की हे होऊ शकतं आणि आम्ही बी नगरसेवक राहून चुकलोय, हे होऊ शकतं, पण यांची मानसिकता नाही की धुळे शहराला दिलासा मिळावा जेणेकरून गोरगरीब जनतेला हा जी वाढीव घरपट्टी आहे ही माफ करण्याची यांची मानसिकता नाही. म्हणून आम्ही महापौर आणि सभागृहाचा या ठिकाणी निषेध करतो. आम्ही सभागृहामध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असताना आमच्या महिलांना ढकलून देण्यात आला कर्मचाऱ्यांमार्फत, आम्ही यांचाही निषेध करतो.
NTV news Marathi, Dhule.